डाॅ. बाबासाहेब आंबेडकरांनी अगदी स्पष्ट शब्दात महारांनी हिंदू धर्मातील कोणताही सण उत्सव साजरा करू नये असा ठराव 1936ला महार परिषदेत पास केला. परिषदेमध्ये पास झालेले ठराव. ठराव पहिला अ. मुंबई इलाख्यातील महार जातीची ही परिषद पूर्ण विचारांती असे जाहीर करते की महार जातीला समाजात समता स्वातंत्र्य मिळवण्यासाठी धर्मांतर करणे हा एकच उपाय आहे. ही परिषद आमचे एकमेव परमपूज्य पुढारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निश्चयपूर्वक असे जाहीर आश्वासन देते की महार समाज सामुदायिकरित्या धर्मांतर करण्यास तयार आहे. ब. पूर्वतयारी म्हणून महार जातीने यापुढे हिंदू देवतांची पूजा अर्चा करू नये. तसेच हिंदूचे सर्वच सण, व्रत, वैकल्य, यात्रा, जत्रा, उपवास, उपोषणे वगैरे करू पाळू नयेत. हिंदूच्या कोणत्याही उत्सवात भाग घेऊ नये. तीर्थाटन, वाऱ्या वगैरे करू नयेत, अशी या परिषदेची महार जातीला सूचना आहे. संदर्भ संग्रहित बहिष्कृत भारत, खंड 18, भाग 1, पृष्ठ क्रमांक 490. महार समाजाची त्यावेळी काय अवस्था होती त्याबाबत डॉक्टर बाबासाहेब काय म्हणतात ते पहा. तुमची खरी स्थिती काय आहे याची तुमच्या कुळातील हाडामासांचा मी स्वतः मला याची पूर्ण जाणीव आहे. आठवड्यातून 3 दिवस पोटभर अन्न मिळण्याची तुम्हाला मारामार. अंगावर एखाद्याने वापरून फेकून दिलेला जीर्ण फाटका सदरा व एक लंगोटी, ती देखील पाण्याची आबाळ म्हणून लवकर बदलता येत नाही, अशी तुमची कंगाल स्थिती. संदर्भ बहिष्कृत भारत 18, भाग 1, पृष्ठ क्रमांक 453, पैरा 1.